आज आपण पिंगाणे गावामध्ये आहोत, शहाद्यामध्ये पिंगाणे गावामध्ये आपण आज आहोत. हिंदभूमी ऑर्गॅनिकच्या वतीने मी विजय पाटील, सायंटिस्ट डेव्हलपमेंटची जबाबदारी कंपनीसाठी, आणि माझ्याबरोबरचे सहकारी इथे करतायत आमचे सर, ते आमच्याबरोबर आहेत. शहादा टेरिटरी त्यांच्या अंडरमध्ये काम चालतं या भागात सगळं. तर मी सर्वात पहिले फार्मरची ओळख करून देतो. सर, तुम्ही तुमचं नाव पूर्ण सांगा.
माझे नाव प्रदीप पाटील आहे. मी पिंगाण्याचे आहे.
शहादाजवळ गाव आहे.
हो, शहादाचे गाव.
साधारण या प्लॉटला व्हिडिओ घेण्याचं कारण असं आहे की त्यांना जे झालेले बदल आहेत मध्यंतरीच्या 2-3 व्हिजिटमध्ये त्यांना वेळ कमी होता, ते मार्केटला होते किंवा आम्ही आलो त्यावेळेस ते उपलब्ध नव्हते, म्हणून त्यावेळेस व्हिडिओ टाकला गेला नाही. आता सहज चर्चा झाली, म्हटलं सर काय बदल जाणवले तुम्हाला, कसं जाणवलं हे सांगण्यासाठी ते म्हणे सर खूप चांगले रिझल्ट मिळाले आपल्याला कंपनीच्या वतीने. तुम्ही सांगितलेला जो शेड्यूल आहे तो फॉलो केला, तुम्ही सांगितलेले जे औषधं आहेत किंवा बाहेरून जे काही हे आहेत पेस्टिसाईड जे आहेत ते वापरले गेले आणि त्याचे रिझल्ट्स अप्रतिम मिळाले आम्हाला.
काय आहे?
तर तेच त्यांच्या तोंडून तुम्ही विचारू शकता जे मी बोलतोय, कारण मार्केटिंगचं प्रोडक्ट माझं आहे म्हटलं तर मी थोडंसं माझ्या प्रोडक्टबद्दल जास्तच बोलतो, कधी पण लोक अपेक्षित असतं. पण जेव्हा शेतकरी सांगतो की प्रोडक्टमध्ये रिझल्ट मिळाला का नाही हे तुम्हाला त्यांच्या तोंडून ऐकलेलं जास्त बेटर आहे. तर म्हणून आता तुम्ही सांगा की ज्यावेळेस आपण वांगे तुमच्याकडे मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम व्हिजिटला आलो प्लॉटवर, ज्यावेळेस सांगितलं गेलं नारायण आले होते व्हिजिटसाठी आपल्याकडे, तर ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा आलो त्यावेळेस किती दिवसाचा प्लॉट होता हा?
बरोबर. तेव्हा 20-22 दिवसाचे असेल.
तुमची पहिली काहीतरी ड्रेंचिंग आणि कीट बुरशीनाशक तुम्ही सोडलं होतं, बरोबर.
ह्युमिक आणि बुरशीनाशक केलं होतं मी.
त्याच्यानंतर जे आपण आपलं सुपर सॉईल ह्युमिक जे दिलं तुम्हाला किंवा क्रॉप लाईफ दिलं, क्रॉप गेन दिलं त्याच्या जोडीला, आणि जे काही बाहेरचे शेड्यूल तुम्हाला दिले त्याच्यामध्ये प्लॉटची डेव्हलपमेंट कशी झाली?
हो. प्लॉटची डेव्हलपमेंट तर एकदम चांगलीच झाली होती, कारण की हो.
कारण तुमचा अनुभव नेहमीच आहे, तर कसं काय काय टप्पा जाणवला तुम्हाला? काका तुम्हाला कसं वाटलं औषध त्यावेळेस आपण सुरुवात केली ट्रीटमेंटची, चांगला रिझल्ट बसला असं तुमचं म्हणणं आहे.
चांगला रिझल्ट.
तर सांगण्याचा म्हणजे इतर औषधांपेक्षा तुम्हाला
एकदम लवकर डेव्हलप झालं होतं झाडांची.
हा मला हे म्हणायचं म्हणजे जे की पॉईंट आहे तो आपल्याला महत्त्वाचा आहे या गोष्टीसाठी.
हो. हो.
जे तुम्हाला ग्रोथ हवी अपेक्षित होती आणि टेम्परेचर खूप जास्त होतं, तर टेम्परेचरमध्ये ड्रॉपिंग होणं, फ्लावरिंग ड्रॉपिंग होणं, या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आल्या का?
हो. हो.
बरोबर ना? तर आणि क्वालिटी साईज वांग्याची एकदम परफेक्ट होती आणि फुल टेम्परेचरमध्ये प्रोडक्टने खूप चांगले रिझल्ट बाहेरचे.
एकदम चांगले. हो.
म्हणून मी नेहमी सांगतो की आपल्या प्रोडक्टबरोबर नुसतं ऑर्गॅनिक नाही तर कॉम्बिनेशन्सचे काही बाहेरचे शेड्यूल आपण देऊन जे प्लॉट बनवतो त्याचा हा प्रत्येक तुमच्यासमोर व्हिडिओ दाखवण्याचं कारण होतं, म्हणून हा व्हिडिओ मुन्नाभाईचा आपण घेतला आहे, मुन्नादादांचा. तर तुम्ही बघू शकता प्लॉट प्रत्येकदर्शी आहे, दिसतोय प्लॉट. तर काय सांगाल शेतकऱ्यांनी प्रोडक्ट हे वापरलं पाहिजे का?
मग हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे. आता एकदम चांगले रिझल्ट आहे याचे. आणि हे आता जे वांग्याची पोझिशन आहे हे तर माझं दुर्लक्ष झालं, त्यामुळे असं झालेलं आहे आता ते वांगे.
म्हणजे तुम्ही मध्ये गॅप केला, आता परत चालू करायचं आहे, रिॲक्टिव्ह करायचं आहे.
हो, मध्ये गॅप केला. आता परत चालू करायचं. मार्केटला भाव वाढला म्हणून सरांना बोलवलं इकडे.
<laughs> चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.